स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोजचं नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत सर्वात महत्त्वाचे मोठे अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, झेडपीतर्फे मित्रांनो एक नवीन पत्र या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले आहे. हे पत्र विद्यार्थी मित्रांनो तुम्हा सर्वांना जाणून घेणं खूप गरजेचं आहे. ह्यामध्ये मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती जिल्हा परिषदेतर्फे देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी निकालावरती ही अपडेट आहे, म्हणून सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे की झेडपीतर्फे मित्रांनो एक स्पर्श स्पष्टीकरण देण्यात आलं आहे, एक पत्र प्रसिद्ध केलं आहे जिल्हा परिषद अहमदनगरतर्फे. आता मित्रांनो ह्यामध्ये काय तर मित्रांनो बघा, तुम्ही बघितलं असेल अशा प्रकारे मित्रांनो एक प्रॉब्लेम निर्माण झाला होता की विद्यार्थ्यांनो झेडपीने जो काही निकाल जाहीर केला आहे, सर्व झेडपी मित्रांनो अहमदनगर सोडून सर्व जे काही जिल्हा परिषद असतील त्यांनी मित्रांनो जो रिझल्ट जाहीर केला त्यामध्ये मित्रांनो बघा I B पीचा जो वॉटरमार्क असतो तो या ठिकाणी अशा प्रकारचा होता, म्हणजेच ब्लर होता. पण मित्रांनो अहमदनगर झेडपीमध्ये काय झालं, अहमदनगर झेडपीने ज्यावेळेस रिझल्ट जाहीर केला त्यावेळेस मित्रांनो जो I B पीचा वॉटरमार्क असतो तो या ठिकाणी मित्रांनो अशा प्रकारे डार्क होता. म्हणजेच काय झालं की यामुळे विद्यार्थ्यांच्या रिझल्टचे गुणही दिसत नव्हते, पेपर एक पेपर दोनचे गुणही दिसत नव्हते. प्लसमध्ये विद्यार्थ्यांना संशय आला की ह्या रिझल्टमध्ये छेडछाड झाली आहे किंवा ह्या रिझल्टमध्ये एडिट केलं आहे आणि ह्यामध्ये वशिल्याने विद्यार्थ्यांचे नावं टाकण्यात आले आहे आणि अहमदनगर झेडपीने हा रिझल्टमध्ये बदल केला आहे असा ठिकाणी मित्रांनो आक्षेप घेण्यात आले आहे. आणि हे सर्व प्रकरण मित्रांनो कोणापर्यंत पोहोचले तर अहमदनगर झेडपीपर्यंत मित्रांनो हे सर्व प्रकरण पोहोचलं. अहमदनगर झेडपीला मित्रांनो अशा ठिकाणी बातम्या येऊ लागल्या, अशा ठिकाणी मित्रांनो मेसेज येऊ लागले. तर अहमदनगर झेडपीने मित्रांनो यावर एक स्पष्टीकरण दिलं आहे आणि म्हणून मित्रांनो हे पत्र या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. आता मित्रांनो काय तर I B P एचा एक स्टँडर्ड फॉर्मॅट असतो, त्या फॉर्मॅटमध्ये कोणताही बदल करता येत नाही किंवा I B P एच्या मित्रांनो स्टँडर्ड फॉर्ममध्ये जो लोगो असतो जो लोगो असतो त्यामध्ये कोणत्या प्रकारची छेडछाड करण्यात येत नाही. पण मित्रांनो हा जो काही लोगो होता हा या ठिकाणी I B P एचा लोगो आहे, पण हा मित्रांनो डार्क आहे. मग I B P जो काही रिझल्ट जाहीर करतो तो लोगो मित्रांनो कसा असतो, अशा प्रकारे असतो. बघा अशा प्रकारे लोगो असतो, अशा प्रकारे मित्रांनो फॉन्ट असतो, अशा प्रकारे रिझल्ट I B P S या ठिकाणी मित्रांनो जाहीर करते. पण मित्रांनो अहमदनगर झेडपीमध्ये हा जो वॉटरमार्क आहे तो या ठिकाणी खूप डार्क होता, हा लोगो खूप डार्क होता, त्यामुळे मित्रांनो यामध्ये छेडछाड झाली किंवा बदल झाले अशा ठिकाणी आक्षेप होऊ लागले. म्हणून मित्रांनो अहमदनगर झेडपीने यामध्ये एक स्पष्टीकरण दिलं. आता स्पष्टीकरण काय दिलं बघा, जिल्हा परिषद अहमदनगरचे संकेतस्थळावर दिनांक वीस एक दोन हजार चोवीस रोजी विस्तार अधिकारी कृषी व विस्तार अधिकारी सांख्यिकी या वर्गाचे निकाल प्रसिद्ध करण्यात आले. सदर निकालामध्ये I B P S कंपनीचा लोगो डार्क स्वरूपात दिसून येत असल्याने काही उमेदवारांचे पेपर एक व पेपर दोनचे मार्क दिसून येत नाही आहे.
अशा स्वरूपाच्या मित्रांनो तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. तुम्ही आणखीन बघू शकता यामध्ये मित्रांनो पेपर एक पेपर दोनचे मार्कही दिसून येत नाही आणि हा लोगो आणखीन डार्क आहे. बाकीचे लोक मित्रांनो लोगो आहे तो आणखीन ब्लर असतो, त्यामध्ये मित्रांनो सर्वांचे गुणही दिसतात, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नसतो. मग यामध्ये जसा का प्रॉब्लेम झाला, मग यामध्ये बदल केलेला आहे का, ह्यामध्ये चर्चा झाली का, अशा ठिकाणी आक्षेप घेण्यात आलेले होते. आता बघा पुढे त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे स्पष्टीकरण देण्यात येत आहे. म्हणून मित्रांनो I P P S अहमदनगरने सॉरी जिल्हा परिषद अहमदनगरने मित्रांनो एक या ठिकाणी पत्र काढलं आणि स्पष्टीकरण दिले आहे. I P P S कंपनीकडून परीक्षा झाल्यानंतर दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रवर्गनिहाय कट ऑफ, प्रवर्गनिहाय परीक्षेसाठी बसलेले व पात्र उमेदवारांचा तक्ता व एकूण पात्र उमेदवारांचे प्राप्त गुण अशी यादी मित्रांनो password protected P D F याद्या प्राप्त झालेल्या आहे. सदर याद्या मित्रांनो प्राप्त झाल्यानंतर सर्व पी डी एफ एकत्रीकरणासाठी करून प्रसिद्ध करणे आवश्यक असल्याने एकत्रीकरण करण्यात आल्यामुळे म्हणजेच नॉर्मलायझेशन करण्यात आल्यामुळे सदरचा लोगो हा ठळक स्वरूपात दिसून येत होता. यामध्ये काही उमेदवारांचे पेपर एक व पेपर दोनचे गुण दिसून येत नसल्याने ही बाब निदर्शनास येताच या पी डी एफ पुन्हा एकत्रित करण्यात आलेल्या असून सदरच्या याद्या या जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. I P P S कंपनीकडून प्राप्त होणाऱ्या याद्या या पासवर्ड प्रोटेक्टेड असल्याने यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही. तरी उमेदवारांना आवाहन करण्यात येते की आपण कोणत्याही प्रकारे गैरसमज पसरवू नये. याबाबत कोणत्याही प्रकारचा गैरसमज अथवा अपप्रचार केल्यास संबंधितांविरुद्ध उचित कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तर बघा मित्रांनो काय सांगितलेलं आहे, हा जो काही प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम या ठिकाणी मित्रांनो कशामुळे झालेला आहे बघा. पुन्हा एकत्रित करून मित्रांनो ज्या याद्या आहेत त्या ठिकाणी वेबसाईटवर जाहीर केलेल्या आहे, म्हणजेच मित्रांनो पुन्हा तुम्ही ठिकाणी लिस्ट चेक करू शकता. त्यामध्ये मित्रांनो जो लोगो आहे तो ठिकाणी ब्लर असणार आहे. आता मित्रांनो नॉर्मलायझेशनमुळे मित्रांनो हे संपूर्ण प्रकरण झाले असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि मित्रांनो जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर हे संपूर्ण याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. नवीन I B P S कंपनीकडून प्राप्त होणाऱ्या याद्या या पासवर्ड प्रोटेक्टेड असल्याने यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आम्ही यामध्ये बदल केलेला नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी उमेदवारांना आवाहन करण्यात येते की आपण कोणत्याही प्रकारचा गैरसमज पसरू नये किंवा अफवा पसरू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर अफवा किंवा गैरसमज पसरवली तर ह्यासोबत जो विद्यार्थी किंवा जो कोणी अफवा किंवा गैरसमज पसरवत असेल त्याच्यावर उचित या ठिकाणी मित्रांनो कायदेशीर कार कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे स्पष्टीकरण दिलं आहे आणि हे पत्र ठिकाणी आलेलं आहे. तर तुमचा जो डाऊट होता की हा लोगो डा डार्क कशा प्रकारे आहे किंवा ह्यामध्ये काहीतरी चर्चा झाली आहे किंवा ह्यामध्ये बदल केला आहे, हा जो तुम्हाला प्रश्न होता त्याचं उत्तर मित्रांनो अहमदनगर जिल्हा परिषदेने ऑफिशियली त्या पत्र जाहीर करून दिलेलं आहे. तर अपेक्षा करतो तुम्हाला हे अपडेट आवडले असेल. अपेक्षा करतो तुम्हाला जिल्हा परिषद पदभरतीवर हे अपडेट आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.